गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि मोठ्या उत्साहात केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभर हा गणपती उत्सव साजरा होतो. 10
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आज अखंड महाराष्ट्रभर गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि गणरायाच्या आगमनाने निश्चितच सर्वत्र आनंद पसरलेला आहे. खरं तर यावर्षी वरुण राजाही समाधानकारक बरसलेला असल्याने बळीराजा निश्चितच सुखावलेला आहे आणि गणरायाच्या आशीर्वादाने संपूर्ण क्षेत्रातील नागरिक जनता ही अशीच आनंदी राहो हीच गणरायाचरणी माझी प्रार्थना असेल. मी गणेश उत्सवाच्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. हा उत्सव, ganesh utsav अतिशय आनंदाने आपण सर्वजण साजरा करूया हीच इच्छा मनाशी बाळगतो.